नमस्कार मित्रांनो, बघू शकता आपण या रॅकमध्ये शंभर पिल्ले टाकलेले आहेत. तर बघू शकता अगदी छान असा रॅक बनवलेला आहे. छान असा रॅक हा बनवलेला आहे. याला असा दरवाजा आहे, गेट आहे आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आपण शंभर पिल्लं टाकलेलं आहेत गावरानचे. आणि बघू शकता तुम्ही पिल्लंसुद्धा एकदम हेल्दी आहेत. त्यांचं त्यांचं ते चारा खात आहेत. बघू शकता मित्रांनो, अगदी हेल्दी असे पिल्ले आहेत, हेल्दी असे पिल्ले आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर कोणाला जर का अशी जाळी लागली तर ती आपल्याकडे मिळेल. जाळीची किंमत आहे साडेतीन हजार रुपये. याच्यामध्ये तुम्ही दोनशे पिल्ले आरामशीर ठेवू शकता. आणि या पिल्ल्यांना आपण आज चौथा ते पाचवा दिवस आहे, यांना आपण ट्रीटमेंट देतो आहे. हे टॉनिक आहे, ॲनिमल फूड सप्लिमेंट. त्यानंतर त्यांना व्हायरल इन्फेक्शन यायला नको म्हणून आपण वॉटर सोल्युबलमध्ये हे स्टॅन्सिक्लिन आणलेलं आहे. आणि त्यानंतर पक्षींसाठी व्हायरल इन्फेक्शन यायला नको म्हणून वायमेराल हे आपण वापरलेलं आहे. तर मित्रांनो, असा आहे माझा छोटासा पोल्ट्री फार्म. व आपण हे जे पिल्ले आणले होते तर हे आपण सप्लाय करण्याच्या हेतूने आणले होते, परंतु हे शंभर पिल्ले आता आपल्याजवळ आपण जतन करत आहोत. तर मित्रांनो, कोणाला पिल्ले लागल्यास नक्कीच सांगा. धन्यवाद.